हाय हॅलो नमस्कार, मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि आजचं माझं रुटीन काय आहे बघूया. आणि आता ना चार पाच दिवसानंतर जम्मूमध्ये आज ऊन आला आहे, पाऊस म्हणजे संपला संपला म्हणजे गेला थोडाफार पाऊस. चार पाच दिवस कंटिन्यू पाऊस होता आणि वातावरण खूप थंड झालं होतं आणि आज ना छानच ऊन पडले. पण माझ्या सकाळ सकाळी कपडे वगैरे काही धुवून झाले नाहीत, कारण आज संडे आहे तर मुलं लेट उठली, अंघोळा वगैरे लेट झाल्या, सगळी कामं लेट. चला काही नाही, लागूया आता कामाला, स्वयंपाक बनवायचा आहे. आणि आज ना मला अंडा बिर्याणी बनवायची आहे, कारण आज संडे आहे तर म्हणलं काहीतरी वेगळं बनवावं. आणि मुलांचं चाललंय बघा छान असं खेळायचं.
आता मम्मा, आता भैया मोबाईल ना मिळणार, मला मिळणार.
हां मी ते घेऊन जा. आणि आज ना मला अंडा बिर्याणी बनवायची आहे, तर थोडीशी मी तयारी केली आहे याची, कारण संडे दिवशी ना फौजी लवकर येतात.
बाद मध्ये मग तुझं ही जर तुम्हाला मोबाईल देणार.
हां तेच हां. आणि फौजीना आज लवकर येतील संडे दिवशी, तर म्हटलं पहिलं स्वयंपाक बनवावं आणि बाकीची कामं मग कपडे वगैरे धुवायचे आहेत. स्वयंपाक झाल्यानंतर आरामात म्हणजे बाकीची कामं करता येतात, कारण फौजींना असं वाटतं संडे दिवशी लवकर येतात, लवकर जेवून थोडा आराम करावा, कारण रोज तर त्यांना आराम करायला मिळत नाही. तर चला आधी मी स्वयंपाकच बनवते आणि तुम्हाला दाखवते मी अंडा बिर्याणी बनवण्यासाठी म्हणजे काय काय सामान घेतलंय. नको. आणि बघा मला अंडा बिर्याणी बनवायची आहे ना, त्यासाठी मी काय काय सामान घेतलंय. हा थोडासा मसाला घेतलाय, खडा मसाला. दही पाहिजे आपल्याला बिर्याणी बनवायची तर दही तर पाहिजेच. ह्याच्यात दोन टॅमॅटो, दोन कांदे, थोडेसे आदलं आलं लसूण पेस्ट आणि एकच मिरची घेतली, तिखट आहे त्यामुळं. आणि इथं लाल तिखट घेतलं, हे माझे बासमती राईस आहेत, दोन वाटी घेतल्यात, कुणाला नको हात लावू.
ओके, बात करतो नको.
आणि हा बिर्याणी मसाला मी गावाकडूनच आणला होता तर तो आहे. आणि ह्याच्यामध्ये ना मीठ, थोडीशी हळद आणि धना पावडर आहे. आणि इथं बघा अंडी आहेत, अजून मला अंडी उकडून घ्यायची आहेत. तर आपला अंडा बिर्याणी बनवण्यासाठी सगळी अशी तयारी करून ठेवली, कारण ना कधी कधी काय काय गोष्टी विसरून जातात, तर एका ठिकाणी घेतल्या ना मग लगेच आपल्या लक्षात येतात. तर चला आता लागूया कामाला. बिर्याणीसाठी ना तांदूळ वगैरे आपल्याला पहिल्यांदा शिजत घातले पाहिजेत. चला तर मग करूया व्हिडिओला सुरुवात. आणि चला तर आता बिर्याणीला फोडणी देऊया. म्हणजे आता आपल्याला जे तांदूळ वगैरे शिजवायचे आहेत ना त्यासाठी फोडणी देऊया. आणि आता नाही तर तेल वगैरे कडलं, त्याच्यानंतर हा मसाला वगैरे ना खडा मसाला आहे तो तेलामध्ये टा टाकून घ्यायचा. तो छान भाजला ना त्याच्यानंतर आपलं गरम पाणी उकळलेलं टाकायचं. जर थंड टाकलं तर चालतं, पण उकळसपर्यंत थोडं थांबावं लागतं. तर मी लाईटवरली शेगडी आहे ना त्याच्यावरती गरम करून घेतलं होतं पाणी, तर आता त्याच्यामध्ये पाणी ओतलं आहे. आणि आता इथं ना मला अंडी वगैरे शिजवायची होती, तर लगेच अंड्यासाठी पण पाणी वगैरे घेतो. आणि एका साईडला त्या पाण्याला उकळी येत्या, आपल्याला जे तांदूळ टाकायचे आहे ना त्या पाण्याला, तोपर्यंत म्हटलं चला अंडी वगैरे शिजत घालून घेते आणि परत भात वगैरे पण मी फोडणी देईन. चला तर मग मी बिर्याणीसाठी तांदूळ ठेवले ना, त्याला छान उकळी आली आहे. त्याच्यामध्ये ना आता थोडंसं आपण मीठ टाकून घेऊया. थोडंसं ना मीठ टाकून घेतलंय. आणि आता तांदूळ आहे ना हे छान आता तांदूळ घेऊया आता आपण. हो आणि आता ना आपला तांदूळ थोडा शिजायला घेतलाय मी, म्हणलं तांदूळ शिजल तोपर्यंत ना कपडे धुवून घेते.
मम्मा
हां कर जा तोपर्यंत.
मी एक हिनं एवढं करू का?
हा ली ली. आणि आपला तोपर्यंत तांदूळ शिजेल, तर मला कपडे पण धुवायचे आहेत. कपडे भिजत घातली सकाळी, छान भिजलेत आता. चला भात शिजतोय तोपर्यंत कपडे वगैरे धुवून येते. आणि चला आता कपडे वगैरे धुवून घेतो, तोपर्यंत आपला भात वगैरे पण छान शिजेल. थोडा वेळ जाऊन मध्ये आधी बघेन मी, आणि एका साईडला कपडे पण धुवून होतील. चला तर आता लागूया पटपट कामाला, खूप वेळ झाला आणि संडे दिवशी ना थोडंसं कामाला लेटच होतंय. चला मग. आणि आपला भात बघा छान असा शिजलाय. काय माहीत आता जरा मला वाटतं जरा जास्त शिजला की काय. चला आता ह्याला ना या चाळणीमध्ये, ही माझ्याकडे चाळण आहे, ह्याच्यामध्ये ना नितळत ठेवते.
ना तेवढं लिहिलं तेवढं
बस. आणि आपला भात ना शिजवून घेतलाय मी, छान प्रकारे शिजलाय, एकदम सुटसुटीत झालाय असा. मला वाटलं जास्त शिजला की काय, पण नाही, ठीक आहे, एवढाच शिजायला पाहिजे. आणि भात वगैरे शिजलाय, पण मला आता कपडे वगैरे उन्हात घालायचे आहेत. त्याच्यानंतर आल्यानंतर हेच मसाला वगैरे बनवते. जाऊन आता पहिले कपडे उन्हात घालून येते, तोपर्यंत भात पण थोडासा थंड होईल. चला तर मग जाऊया. आणि आज ना खूप दिवसातून ऊन छान पडलं होतं, कारण दोन चार दिवस झालं जम्मूमध्ये खूप असा पाऊस होता, वारं वगैरे होतं. आणि आज छान वाटत होतं कपडे वगैरे सुकवायला, नाहीतर वारं असलं ना सगळे कपडे खाली पडतात, किती पण चिमटा वगैरे लावा. चला आता कपडे वगैरे उन्हात घालून आले. आता आपला भाताला भात शिजलाय, त्याला म्हणजे मसाला वगैरे बनवूया. इथं अर्णव पण थोडा हेल्प करतोय, अंडी वगैरे सोलून द्यायला लागलाय. चला तर मग.
आणि चला आता अंडा बिर्याणीचा जो मसाला असतो ना तो आपण बनवूया. आता इथं पातेलं गरम झाल्यानंतर थोडंसं तेल वगैरे टाकून घेऊया. आणि तेल वगैरे गरम झालं ना त्याच्यामध्ये कांदा, आलं लसूण पेस्ट आणि टॅमॅटो हे सगळं घालून घ्यायचं. छान असं भाजतंय ते. त्याच्यानंतर मग आपलं हे लाल तिखट, बिर्याणी मसाला, धना पावडर, परत जिरा पावडर, हळद पावडर आपलं आणि मीठ, थोडंसं लाल तिखट, हे सगळ्या गोष्टी आहेत ना त्या टाकून घ्यायच्या. आणि मी ना जास्त नाही का असं म्हणजे साधी सिम्पलच रेसिपी माझी असतात, जास्त काही एवढंही नाही. जसं मला येतात ना मी तशा बनवतो आणि फौजींना पण आवडतात, मुलांना पण आवडतात. तर माझी ही साधी सिम्पल रेसिपी आहे बिर्याणीची. तर बघा तुम्हाला कशी वाटते, तुम्ही पण नक्की बनवा, खूप छान आणि टेस्टी बनते. आणि चला आता तेल वगैरे गरम झाले, सगळं कांदा, टमॅटो, आलं लसणाची पेस्ट वगैरे टाकून घेतली. चला तर बघा मग कसं कसं बनवते मी बिर्याणी. आणि आता याच्यामध्ये ना लाल तिखट, धना पावडर, हळद सगळं टाकून घेतलं आहे. आता आपण बिर्याणी मसाला पण टाकून घेऊया. आणि हा चिकन बिर्याणी मसाला आहे, पण आपण आता माझ्याकडे दुसरा नाही त्यामुळे यूज करते मी. तर दही घेऊया टाकून, छान असं मिक्स करून घेऊया आता. आणि बघा असा मी अंडा म्हणजे आपला जो मसाला वगैरे बनवला ना त्याच्यावरती असा भात ठेवला आहे. आणि हे मसाला होता ना आपली गिरवी, त्यातलंच हे मी कट वगैरे थोडासा काढला होता, तो असा अंड्यावरती ना छान असा लावला, छान दिसतं. आणि बघा आता मस्त अशी आपली अंडा बिर्याणी तयार आहे. थोडासा वेळ गॅस ना थोडासा सिम करूया, म्हणजे थोडा कमी करून ठेवूया, छान अशी त्याला उकलून देऊ थोडासा वेळ. आणि आता आपली बिर्याणी वगैरे ना बनवून तयार आहे. छान आता बिर्याणी वगैरे बनवून एका साईडला ठेवली. चला म्हटलं सलाद वगैरे कट करून घेऊया, कारण आता साडेबारा वाजायला आले, भाऊजी येतील थोड्याच वेळात. आणि इथं ना ही वाळकं मिळाली होती मला आणि खूप छान वाटलं, आपल्या गावाकडली वाळकं वगैरे इथं पण मिळत आहेत आणि खूप म्हणजे खूपच छान वाटलं होतं. कारण त्या काकड्या वगैरे इथं खाल्ल्या ना सर्दीच होती, पण ही वाळकं खाल्ल्यानंतर सर्दी नाही होत. आणि म्हणजे भरपूर आणली होती, आता दोनच शिल्लक आहेत, तुम्हाला दाखवायला मी विसरली. आज ना मी फ्रीजमध्ये बघायला गेलो तर ही दोन शिल्लक होती, तर म्हटलं चला आज बिर्याणी बरोबर ह्यांना सलाद म्हणून कट करूया. आणि खूप छान वाटतं. आणि जेव्हा मी पहिल्यांदा बघितलं ना भाजीच्या दुकानामध्ये, तर मला काय वाटलं हे पडवळ वगैरे नसतं का आपल्या इकडे पडवळची भाजी करतात, तर तेच आहे म्हणून मी जास्त काही लक्ष दिलं नाही. आणि परत मी त्या भैयांना विचारलं हे काय, तर हे म्हणले त्यांच्या भाषेत काहीतरी वेगळंच नाव सांगितलं. मी जवळ जाऊन बघितलं, मी तर म्हणलं हे तर वाळके आहेत आपल्या गावाकडली, आमच्याकडे तर खूप असतात, खूप म्हणजे खूप. तर छान वाटलं. चला आता यांना कट करते, छान कांदा वगैरे कट करून ठेवते आणि किचन वगैरे सगळं क्लीन करून घेतो. अजून मला फरशी पुसायची आहे, कारण कपडे वगैरे धुतले त्याच्यानंतर लगेच भात वगैरे बनवायला घेतला, फरशी पुसायची राहिल्या. तर चला आता पटपट सगळं सलाद कट करूया, लगेच फरशी वगैरे पुसूया.
आणि कुणालला खूप आवडलं. अर्णवनं काय एवढं नाही खाल्लं आवडीनं वाळकं, पण कुणालला खूपच आवडलं, छान वाटलं त्याला. आणि चला आता किचन वगैरे पुसून घेतो. आणि बघा घरातली कामं करत करत ना स्वयंपाक पण आज माझा बनला होता. आज जास्त काय असं नाही का ही झालं नाही, कारण एका साईडला कपडे धुतले, एका साईडला तांदूळ वगैरे शिजवून घेतलं, त्याच्यानंतर लगेच भात वगैरे बनवला आणि आता किचन वगैरे साफ करून घेतलं, कपडे पण लगेच उन्हात घालून आली. अशीच मग सकाळ सकाळची ना म्हणजे कामं ठरवूनच करावी लागतात. नाही थोडं जरी आपण टाईमपास केलं, इकडं तिकडं टी व्ही बघत बसलं, मग आज तर असंच होतं. सकाळ सकाळचं ना मला ते टी व्हीचं वेळ असं थोडंसं जरी लावून बसली ना खूप वेळ होतं. त्यामुळे असं वाटतं पहिलं मी काम करून घेते, नंतर काय असेल ते. तर आता माझं चाललं आहे आपलं एकदम जोरासोरात कामं करायची, कारण फौजी थोड्या वेळाने येतील आणि संडे असल्यामुळं ना फौजींना थोडा आराम मिळतो. तर म्हटलं पटपट स्वयंपाक वगैरे आवरावा, म्हणजे आलं की जेवण वगैरे झालं की आरामात ते आराम म्हणजे आराम करतील आणि माझी पण बाकीची कामं होत आहेत पटपट. तर आता सगळं आवरलं आहे, फरशी वगैरे पण अजून राहिली होतीच. आता ही भांडी वगैरे सगळी क्लीन करून घेतो, मग लगेच फरशी वगैरे पुसून घेतो. चला तर आजचा व्हिडिओ माझा इथंच संपवते. आजचा व्हिडिओ माझा कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम द्या, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. आणि माझी बिर्याणी वगैरे कशी वाटली ते पण सांगा कमेंटमध्ये. जास्त काही अवघड नाही, साधी सिंपल माझी रेसिपी आहे. चला तर भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. चला तर ओके बाय, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.